एका फॉलोअरनी मागच्या आठवड्यामध्ये मेसेज केला आणि त्यांनी त्यांचे सांगितलं की कामावरती लक्ष लागत नाही. पूर्वी त्यांचं ते जे काम करायच्या ते एका तासात पूर्ण व्हायचं आणि आता गेले त्यांचे 3-4 महिने एक काम पूर्ण करायला त्यांना दिवस दिवसभर लागायचा. मला खूप इंटरेस्टिंग वाटलं. मग त्यांच्याशी त्यांनी फोन केला, बोललो मी आणि म्हणलं आता ह्यांना काय सांगावं लॉ ऑफ युनिव्हर्स, हे नेमकं कुठं चुकतंय. मी पण थोडा अभ्यास केला, म्हणजे हे असं काय नाही की स्टोऱ्या ऐकल्या आणि उत्तरं सांगितली, त्यांना अभ्यास करायला लागतो, क्रिएटिव्हिटी लागते. आणि ज्ञानेश्वरी वाचताना अष्टांग योगातली पहिली पायरी वाचनात आली. तर ज्ञानेश्वरांनी काय म्हणलं माहिती आहे का, की आसनाला नमस्कार करायचं आणि मग सुरू करायचं जे काही करायचं, योगासनं प्राणायाम जे काही करतो ते. तर मित्रांनो, STचा ड्रायव्हर किंवा जो ड्रायव्हर असतो तो गाडी स्टार्ट करताना स्टेअरिंगला पाया पडतो. आम्ही ITवाले लॅपटॉप उघडताना नुसतं लॅपटॉपला असं करतो, काय नाही नुसतं असं करतो. दुकानदार काय करतो, शटरला पाया पडतो, नुसतं असं करतो. हे काय मित्रांनो, अष्टांग योगातली पहिली पायरी, हा संस्काराचा भाग आहे आपल्या, की आसनाला पाया पडायचं आणि मग त्याच्यावर बसायचं. ज्या गोष्टीवरती आपण काम करतोय, जे आपलं आसन आहे, जे आपली ज्याच्यामुळे आपलं पोट भरतं, त्याला पाया पडायचं आणि मग कामाला सुरुवात करायची, दिवसाची सुरुवात करायची. तर हे आत्मसंवादाचं एक माध्यम आहे, अफर्मेशनचं एक माध्यम आहे. तर हा आत्मसंवाद त्या वस्तूशी किंवा त्या गोष्टीशी कसा करायचा ते ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं आहे. तर त्यांना त्यातल्या काही गोष्टी सांगितल्या आणि त्यांना ते लक्षात आलं आणि त्यांनी काय केलं, स्वतःचे विचार त्याच्यामध्ये ॲड करून त्यांनी तो आत्मसंवाद त्या निर्जीव वस्तूशी करायला लागल्या त्या. आणि त्यातून त्यांना लक्षात आलं की आपण त्या निर्जीव वस्तूशी बोलतोय तेच आपलं ब्रह्मांड आहे. आणि त्यातून काय होतंय, मी ज्यावेळी आत्मसंवाद करतोय त्याला पाया पडत असताना त्यावेळी काय होतंय, माझी वृत्ती, काम करण्याची वृत्ती आहे ना, ती स्थिर होते, ती परत येते. दुसरं काय होतंय, माझी चित्त स्थिर होते, माझं मन स्थिर होते, कशाप्रती, काम करण्याप्रती. आणि त्या वस्तूसमोर त्यांनी तसं तो प्रयोग केला आणि त्यांना ते जाणवलं की जे एक एक दिवस काम पूर्ण व्हायला लागत होता ते त्यांच्या आता तासा दोन तासात व्हायला लागले. आणि त्यांना लक्षात आलं की आत्मसंवाद म्हणजे काय, अफर्मेशन्स काय, आणि आपलं ब्रह्मांड कशातही असू शकतो, आपला देव कशातही असू शकतो, दगडात असू शकतो, कशातही असू शकतो. तर त्यांना तो देव दिसला त्यांच्या त्या वस्तूमध्ये आणि त्याला त्यांनी ब्रह्मांड मानलं आणि त्याच्याशी त्यांनी आत्मसंवाद केला, अफर्मेशन्स केले आणि त्यांना रिझल्ट मिळाला. तर आत्मसंवाद, अफर्मेशन्स किंवा अष्टांग योगाची पहिली पायरी आसनाला पाया पडणं, याच्यातून काय होतं, आपली चित्त स्थिर होतं, मन स्थिर होतं, वृत्ती स्थिर होते आणि त्या कामावरती, जे काम आपण करणार आहे त्याच्यावरती आपलं लक्ष केंद्रित होतं. धन्यवाद.